नमस्कार मित्रांनो संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन प्रेस करा आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना गट महाविकास आघाडीत मोठा भाऊ ठरणार आहे विधानसभेसाठी आघाडीतील वा जागा वाटप प्राथमिक दृष्ट्या निश्चित झाले असून शिवसेना ठाकरे गट एकशे दहा तर काँग्रेस जागा समाजवादी शेकाप डावे अशा संविचारी मित्र पक्षांना सोडल्या जाणार आहेत उद्धव ठाकरे सध्या दिल्ली दौऱ्यावर असून इंडिया आघाडीच्या बैठकीत या फॉर्म्युल्यावर शिक्कामोर्तब होणार असल्याची माहिती आहे शिवसेना ठाक्ष ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे मंगळवारपासून सध्या तीन दिवसीय दिल्ली दौऱ्यावर आहेत ठाकरे यांच्या समवेत रश्मी ठाकरे आदित्य ठाकरे हे सुद्धा आहेत या दौऱ्यात ठाकरे हे सोनिया गांधी राहुल गांधी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासह समाजवादी तृणमूल आम आदमी पक्षासह इंडिया आघाडीतील प्रमुख नेत्यांशी भेट घेऊन चर्चा करणार आहेत लोकसभेच्या निकालानंतर उद्धव ठाकरे पहिल्यांदाच दिल्लीत गेले आहेत यावेळी ठाकरे राज्यातील विधानसभा निवडणुकीचा रॅडमॅप काँग्रेससह हो इंडिया आघाडीच्या नेत्यांपुढे ठेवणार असल्याची माहिती आहे महाविकास आघाडीत सर्वात कळीचा मुद्दा जागा वाटपाचा आहे मात्र त्यातून सहज मार्ग निघणार असल्याची माहिती आहे भाजपाचा पराभव करण्यासाठी ठाकरे गट काँग्रेस व राष्ट्रवादी शरद पवार गट व पुरोगामी विचारसरणीच्या मित्र पक्षांसोबत आघाडी करून लढावे जागा वाटपात एक पाऊल मागे यावे लागले तरी चालेल पण महाराष्ट्रात आघाडीचे सरकार आले पाहिजे अशा सूचना राहुल गांधी यांनी प्रदेश काँग्रेस नेत्यांना दिल्या आहेत शरद पवार यांनी अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीची हवा काढण्यासाठी एक पाऊल मागे घेण्याची तयारी दाखवली आहे जिंकून शकेल त्या पक्षाला जागा व जिंकणारा उमेदवार या निक्षावर निक्षावरच आघाडीतील जागा वाटप केले जाणार आहे या सर्व पार्श्वभूमीवर ठाकरे गट आघाडीत मोठा भाऊ ठरणार आहे ठाकरे गटाला एकशे दहा काँग्रेसला शंभर तर राष्ट्रवादीला सत्तर डाव्या विचारांच्या विविध पक्षांना उर्वरित आठ जागा असा फॉर्म्युला तयार करण्यात आला आहे या फॉर्म्युल्यावर उद्धव ठाकरे यांच्या दिल्ली दौऱ्यात शिक्कामोर्तब होणार असल्याची माहिती आहे महाविकास आघाडीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा द्यावा किंवा देऊ नये याबाबत दिल्लीतील प्रमुख नेत्यांच्या बैठकीत चर्चा होणार आहे तरी महाविकास आघाडीकडून चेहरा जाहीर करून निवडणुकीला सामोरे जाऊ नये त्याचा महाविकास आघाडीला काही अंशी फटका बसेल अशी भूमिका काँग्रेस सह शरद पवारांची असल्याचे कळते तर मित्रांनो आपल्याला काय वाटतंय आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेलायकॉन प्रेस करा जेणेकरून असे जे नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील भेटूया तर पुढच्या व्हिडिओ तोपर्यंत धन्यवाद जय महाराष्ट्र